प्रतिबिंब जनमानसांचे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला अपघात, गंभीर जखमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात अजित पवार गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज त्यांना तातडीने उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार आज सकाळी मुंबईहून विशेष विमानाने बारामतीकडे रवाना झाले होते. बारामतीत जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभांचे आयोजन करण्यात आले होते. मात्र बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर विमान उतरत असताना अचानक तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे वैमानिकाचा ताबा सुटल्याने विमानाला भीषण अपघात झाला. हा अपघात भीषण स्वरूपाचा होता. हे विमान कोसळल्यानंतर मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले होते. त्यांच्या विमानाचे मोठे नुकसान झाले आहे. प्राथमिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवारांना गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यासोबत असलेले काही कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकही जखमी झाल्याचे बोलले जात आहे. या सर्वांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.